प्रतिष्ठान आगासन या प्रतिष्ठानातर्फे आज यशस्वी शिंदे आणि अक्षदा म्हात्रे यांच्यावर जो अन्याय झाला होता त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. अनेक ठिकाणी आपण पाहतो की महिलांवरती अत्याचार होत आहेत, पण आज त्याच्यामुळे हे असे नराधम या अशा आमच्या आया बहिणांवर असे अत्याचार करतात आणि यांना धाक राहिलेला नाहीये. गृह खाते मंत्र्यांना निवेदन आहे की आज तरी या महिलांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि आज ज्या या आमच्या महिलांवरती अत्याचार झाला आहे यांना कठोर शिक्षा होईल आणि फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशीच आमची सगळी महिलांची एक निवेदनपत्र आम्ही आज दिवा चौकीला दिलेलं आहे आणि याची दखल कुठेतरी महाराष्ट्र शासन घेईल अशी आम्ही आशा बाळगतो. प्रतिष्ठान आगासन या प्रतिष्ठानातर्फे आज यशस्वी शिंदे आणि अक्षदा म्हात्रे यांच्यावर जो अन्याय झाला होता त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. अनेक ठिकाणी आपण पाहतो की महिलांवरती अत्याचार होत आहेत, पण आज त्याच्यामुळे हे असे नराधम या अशा आमच्या आया बहिणांवर असे अत्याचार करतात.